श्री संत बागडे व मानमित्र संघटनेच्या माध्यमातून गेले दोन हजार सतरापासून अकराब्राच्या कालावधीमध्ये बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त जा जर तालुक्यातील व सांगली जिल्ह्यातील ले सर्व पत्रकार बांधवांचा येथेचं सन्मान बाबा मंगल बाबा आश्रम गुडाबरोड या संघ या ठिकाणी करण्यात येतो तरी माझी सर्वांना विनंती आहे की या निमित्त सर्व पत्रकार बांधवांनी मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं आपला मान सन्मान त्याचबरोबर चिन्ह यावेळेस देण्यात येणार आहे एक वेगळा उपक्रम गेले अनेक वर्ष आपण राबवतो या माध्यमातून विचाराशी देवाण घेऊन प्रत्येकाची होते तालुक्यामध्ये विविध प्रश्नांसाठी सातत्यपूर्वक हे पत्रकार बांधव आमची येता सरकार दरबार मांडण्याचं काम आतापर्यंतच्या कालावधीमध्ये करत आलेले पुढं पण करत राहतील त्यांचाच मान सन्मान या ठिकाणी करण्यात येतो दिनांक सहा जाने जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता बाबा आश्रम गुडाबोड संक या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांनी ઉપસ્થિત રહો વ માનવ મિત્રદેખી ઉપસ્થિત રહેવાસી મીન કર ધન્યવાદ જયભાઈ